जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे इंटरडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज निफ्टीमध्ये गॅपअप ओपनिंग बघायला मिळाली. गॅपअप ओपनिंग नंतर निफ्टीने आज कम्प्लिटली साईडवेज मोमेंटम दाखवला. 24,600चा जो सपोर्ट लेवल आहे या सपोर्ट लेवलवरनं निफ्टीने आज सपोर्ट घेतला आणि 24,611वरती निफ्टीने आज क्लोजिंग दिली. तर उद्याचे निफ्टीचे लेवल्स खूप महत्त्वाचे असणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल्स समजतील. उद्याचे लेवल्स जर तुम्ही फॉलो केले तर नक्कीच तुम्हाला निफ्टीमध्ये चांगला ट्रेड बघायला मिळू शकतो. तर उद्याचे फ्लॅट गॅपअप आणि गॅपडाऊन ओपनिंगचे आपण ट्रेड प्लॅन डिस्कस करणार आहे. उद्याची निफ्टीची ओपनिंग जर तुम्ही म्हणाल तर उद्याची निफ्टीची ओपनिंग आपल्याला फ्लॅट बघायला मिळू शकते, कारण ग्लोबल मार्केट पण सध्या फ्लॅट ट्रेड करताना दिसत आहे. तर उद्याचे 2-3 लेवल्स खूप महत्त्वाचे आहेत, ते लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर वरच्या साईडला निफ्टीमध्ये आपण जो कालच्या व्हिडिओमध्ये ट्रेंड लाईन डिस्कस केला होता, हा ट्रेंड लाईन महत्त्वाचा असणार आहे, कारण एक्झॅक्टली या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये निफ्टीने काय केलं, मोमेंटम केला. आणि खालच्या साईडला पण मी तुम्हाला हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून दिलेला आहे, कारण या ट्रेंड लाईनवरती निफ्टी काय करते, सपोर्ट घेताना दिसत आहे. आणि हा जो आपला ट्रेंड लाईन आपण जो ड्रॉ करून ठेवलेला आहे हा ट्रेंड लाईन पण तितकाच महत्त्वाचा असणार आहे. तर निफ्टीमध्ये उद्या जर फ्लॅट ओपनिंग झाली, फ्लॅट म्हणजे काय तर 24,600 या सपोर्टच्या वरती जर निफ्टीची ओपनिंग झाली, ओके, ओपनिंग होऊन जर निफ्टीने सरळ ब्रेकआउट जर अपसाईडला दिला, ब्रेकआउट नंतर हा जो ट्रेंडलाईन आहे हा ट्रेंडलाईन ब्रेकआउट करून निफ्टीने सपोर्ट जर घेतला आणि वरच्या साईडला 24,680 या लेवलचा अपसाईडला ब्रेकआउट जर केला तर 24,680च्या वरती आपल्याला काय करायचं आहे, निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. इथून जे आपल्याला टार्गेट्स बघायला मिळतील ते 24,800 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळतील. त्याच्यामुळे सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, 24,680च्या वरती तुम्हाला कॉलचा ट्रेड प्लॅन करायचा आहे, कारण इथूनच आपल्याला मल्टिपल टाइम रेजिस्टन्स बघायला मिळाले. हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स जर निफ्टीने ब्रेकआउट जर अपसाईडला केला तर चांगला ट्रेड आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकतो. 24,800 ते 24,880 पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला अपसाईडला मिळू शकतात.
त्यासोबतच फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने डाऊनसाईडची मुवमेंट केली, म्हणजे जर निफ्टी खाली आली तर खालच्या साईडला आपल्याला वेट करायचं आहे. हा जो आपण ट्रेंड लाईन ड्रॉ केला आहे या ट्रेंड लाईनवरती जर निफ्टीमध्ये आपल्याला बुलिश प्राइस ॲक्शन जर मिळालं, इकडे जर आपल्याला बुलिश प्राइस ॲक्शन मिळालं, बुलिश कॅन्डल जरी मिळाली किंवा बुलिश प्राइस ॲक्शन जर मिळालं तर नक्कीच आपण इकडे पण कॉलचा स्टेट प्लॅन करू शकतो. हा जो काही झोन आहे या झोनवरती आपल्याला जर प्राइस ॲक्शन जर पॉझिटिव्ह बघायला मिळालं तर नक्कीच आपण इकडे निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते आपल्याला वरच्या साईडला जो 24,640चा जो हा रेजिस्टन्स आहे इथपर्यंत आपल्याला टार्गेट्स मिळतील. हा रेजिस्टन्स जर ब्रेकआउट जर केला तर नेक्स्ट टार्गेट आपल्याला 24,720, त्याच्यानंतर 24,800 असे आपले अपसाईडचे टार्गेट्स असतील. पण तुम्हाला वेट करायचं आहे, या झोनवरती आपल्याला प्रॉपर कन्फर्मेशन घ्यायचं आहे. इकडे आपल्याला जर प्रॉपर कन्फर्मेशन मिळालं म्हणजे बुलिश कॅन्डलचं कन्फर्मेशन मिळालं तरच आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू. अदरवाईज जर निफ्टीने या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन केला आणि सोबतच हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन करून जर निफ्टीने प्रॉपरली 15 मिनिटाची कॅन्डल जर खाली क्लोज केली तर आपल्याला डाऊन साईडला पुटचा ट्रेड आपण तिकडे प्लॅन करू शकतो. अदरवाईज जोपर्यंत निफ्टी हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनच्या आणि या ट्रेंडलाईनच्या वरती असेल तोपर्यंत थोडंसं आपलं कॉल साईडचं प्लॅनिंग असणार आहे. ओके, तर हा आपला प्युअरली फ्लॅट ओपनिंगचा आपण प्लॅन डिस्कस केला. तर उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी असल्यामुळे मार्केट थोडंसं वॉलेटाईल राहण्याचे चान्सेस असतील, त्यामुळं थोडंसं स्ट्रिक्ट स्टॉपलॉस लावून प्रॉपरली ट्रेड प्लॅन करण्याचा प्रयत्न करा. लेवल्सवरती मार्केटला येऊ द्या, लेवल्सवरती आल्यावरती मार्केटचं कॅन्डलस्टिक कसे बनतायत हे बघा आणि तिकडे ट्रेड प्लॅन करा. कारण तुम्ही जर प्रॉपर लेवलवरती इकडे जर तुम्ही प्रॉपर लेवलवरती जर ट्रेड प्लॅन केला तर तुमचा जो रिस्क असेल तो छोटा असेल. तुम्ही कुठेही जर कॉलचा ट्रेड प्लॅन कराल म्हणजे तुम्हाला लेवल्स माहित नाही, तुम्ही कुठेही जर ट्रेड प्लॅन कराल तर तुमचा स्टॉपलॉस किती लावायचा आणि तुम्हाला टार्गेट किती घ्यायचं हे तुम्हाला त्याचा अंदाज येणार नाही. त्याच्यामुळे काय होतं तिकडे आपल्याला खूप मोठा लॉस होतो. तर सिम्पल आहे, इकडे जर तुम्ही कॉलचा ट्रेड प्लॅन केला तर आपल्याला छोटा स्टॉपलॉस हिट होऊ शकतो. म्हणजे मार्केटनं जर या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन केला तर आपल्या इकडे छोटा स्टॉपलॉस हिट होऊ शकतो. पण जर निफ्टीने इथून जर सपोर्ट जर घेतला तर आपल्याला चांगली अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. चान्सेस असतील की निफ्टी हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट पण उद्या करू शकते. म्हणजे काय होऊ शकतं, निफ्टी काय करू शकते, फ्लॅट ओपनिंग नंतर डाऊन साईडला ब्रेकडाऊन दाखवू शकते. ओके, डाऊन साईडला ब्रेकडाऊन दाखवून सर्व लोकांना पुटमध्ये बसू शकते. सर्व लोकांना काय करू शकते, पुटमध्ये बसू शकते आणि त्यांचे स्टॉपलॉस हंट करण्यासाठी मार्केट वरती जाऊ शकतं आणि स्टॉपलॉस हंट करून एक चांगली अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. ओके, त्याच्यामुळे ट्रॅप होऊ नका, प्रॉपर लेवलवरती येऊ द्या मार्केटला, त्याच्यानंतर ट्रेड प्लॅन करा. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग जर बघायला मिळाली, गॅप अप ओपनिंग हा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सच्या वरती जर निफ्टीने ओपनिंग जर दिली तर हा जो रेजिस्टन्स आहे तो निफ्टीसाठी काय होईल, सपोर्टचं काम करेल. त्याच्यामुळं गॅप अप ओपनिंग नंतर 24,680 या लेवलच्या वरती आपण निफ्टीमध्ये डेफिनेटली कॉलचा स्टेट प्लॅन करणार आहे. 24,800 ते 24,880 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. त्याच्यामुळं हा ट्रेंड लाईन खूप महत्वाचा असेल. या ट्रेंड लाईनच्या वरती आपला कॉल सेटचाच प्लॅनिंग असणार आहे. पण गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टीने या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये मोमेंटम करण्यास स्टार्ट केलं तर आपल्याला वेट करायचं आहे. कारण काय, या ट्रेंड लाईनच्या आतमध्ये जर निफ्टी आली तर पुन्हा एकदा अशा प्रकारचं साईडवेज मोमेंटम दाखवू शकते. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये या ट्रेंड लाईनच्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल आणि 24,680 या लेवलच्या वरती मार्केट जाईल त्यावेळेस आपण तिकडे काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. पण या झोनमध्ये हा जो ट्रेंडलाईनचा झोन आहे, हा ट्रेंडलाईन आणि हा ट्रेंडलाईन, या ट्रेंडलाईनच्या आतमध्ये मार्केट जर आलं तर मी थोडंसं अवॉइड करेन निफ्टीला. काय करेन, थोडंसं अवॉइड करेन. कारण काय होऊ शकतं, निफ्टी इथे पूर्णपणे साईडवेज मोमेंटम दाखवू शकते. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली, गॅप डाऊन एक्झॅक्टली जर 24,550च्या आसपास इकडे कुठे जर निफ्टीची ओपनिंग झाली, म्हणजे हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनच्या आसपासची ओपनिंग जर झाली आणि इकडे जर निफ्टीने आपल्याला पहिलीच कॅन्डल जर ग्रीन दाखवली तर डेफिनेटली त्या ग्रीन कॅन्डलच्या हायचा ब्रेकआउट ज्यावेळेस होईल, 5 मिनिटाची कॅन्डल ही जी असेल ही जर ग्रीन झाली तर डेफिनेटली त्या ग्रीन कॅन्डलच्या हायवरती मी काय करेन, इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करेन. टार्गेट जे असतील ते एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनपर्यंतचे असतील, अप्पर साईडचा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनपर्यंतचे असतील. हा ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट जर केला तर नक्कीच आपल्याला 24,720चा जो आजचा हा हाय आहे तिथपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला मिळतील. कारण काय आहे, हा जो ट्रेंडलाईन आहे या ट्रेंडलाईनवरून ऑलरेडी मार्केटने 2-3 वेळा सपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळं इथून जर निफ्टीने सपोर्ट जर घेतला म्हणजे इकडे जर ग्रीन कॅन्डल जर बनली तर नक्कीच आपल्याला एक चांगली अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. पण गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर निफ्टीने जर या ट्रेंडलाईनचा ब्रेकडाऊन केला, ओके, ब्रेकडाऊन नंतर जर निफ्टी अशा प्रकारे रिटेस्ट करून डाऊन साईडला जाईल तर त्या कंडिशनमध्ये आपण तिकडे पुढचा स्टेट प्लॅन करू शकतो. त्याच्यामुळे हा जो आपण ट्रेंडलाईन ड्रॉ केलाय, मी तुम्हाला वन डे टाइम फ्रेमवरती घेऊन जातो आणि तुम्हाला तिकडे ट्रेंडलाईन समजून सांगतो. ओके, तर इकडे मी one day time frame select करतोय किंवा मी 4 तासाचा टाइम फ्रेम सिलेक्ट केला तरी चालेल. ओके, हा जो लॉंगर टाइम फ्रेम होता जो ट्रेंडलाईन आहे, ओके, गॅप डाऊन ओपनिंग जर या ट्रेंडलाईनच्या इकडे जर झाली तर इथून जर तुम्ही बघितलं तर याच्या आधी आपल्याला एक चांगली अपसाईडची मुवमेंट बघायला मिळाली होती. तर त्याच्यामुळे जर निफ्टीने इकडे जर पहिली कॅन्डल जर ग्रीन बनवली तर चान्सेस असेल की इथून आपल्याला एक चांगली अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. पण गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर निफ्टीने जर डाऊन साईडला जर कॅन्डल क्लोज केली, 15 मिनिटाची कॅन्डल जर या ट्रेंडलाईनच्या खाली क्लोज केली तर चान्सेस असेल की निफ्टीमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. हा फॉल निफ्टीला 24,440, सॉरी 24,400 ते 24,350 पर्यंत घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे हा ट्रेंडलाईन खूप महत्वाचा असेल. हा जो ट्रेंडलाईन आहे तो खूप महत्वाचा असेल. या ट्रेंडलाईनच्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत आपला थोडासा ट्रेड जो असेल, ट्रेड प्लॅन जो असेल तो कॉल साईडचा ट्रेड प्लॅन असेल. ओके, तर हा आपला उद्याचा निफ्टीचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. तर.